14 एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती देशभर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कोपरगाव शहरातही जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येऊन सायंकाळी मिरवणुकी काढण्यात आल्या. परंतु या उत्साहात 11:30च्या दरम्यान गालबोट लागले असून मिरवणुकीदरम्यान दोन गटात जबर हाणामारी झाल्या. यात 3 जण जखमी झाले असून परस्पर विरोधी गुन्हा नोंदविण्यात आला. या गुन्ह्यात सामाजिक कार्यकर्ते असणारे जितेंद्र रणशूर यांना चुकीच्या माहितीच्या आधारे विनाकारण गोविण्यात आले असून यापूर्वीही अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे कोपरगाव शहरात घडले, परंतु त्यावेळी अशा स्वरूपाचे गंभीर 307 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला नाही. याच वेळीच गंभीर स्वरूपाचा गुन्हा का दाखल करण्यात आला याबाबत शंका व्यक्त करत सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने कोपरगाव शहर पोलीस ठाण्यावर पायी मोर्चा काढत पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी दोन गटात झालेल्या हाणामारीवरून कुठलाही प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष संबंध नसताना सामाजिक कार्यकर्ते असणाऱ्या जितेंद्र रणशूर यांच्यावर चुकीच्या माहितीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला. जाणीवपूर्वक खोट्या गुन्ह्यात नाव गोवण्यात येत असल्याची आम्हा सर्व समाज बांधवांची भावना आहे. सदर घडलेल्या प्रकाराची वस्तुस्थिती आणि करण्यात आलेल्या खोट्या आरोपांची शहानिशा पोलीस बांधवांनी करणे अपेक्षित असून विनाकारण कोणाच्या तरी सांगण्यावरून एखाद्या निर्दोष व्यक्तीवर गुन्हा दाखल करणे हे कायद्याची पायमल्ली ठरणार आहे. सर्व समाज बांधवांची मागणी विचारात घेता कुठल्याही प्रकारे जितेंद्र रणशूर यांना अशा दोन गटातील वैयक्तिक वादात ओढून त्यांचे नाव गोवण्यात येऊ नये, अन्यथा आम्हाला तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल याची नोंद आपण घ्यावी व अर्धवट माहितीच्या आधारे दाखल केलेला खोटा गुन्हा तात्काळ मागे घ्यावा या आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात सकल आंबेडकरी समाज या मोर्चात सहभागी झाले होते.
जितू भाऊ रणशूर यांचा काही संबंध नसताना त्यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केला याच्यातून तो त्या गुन्ह्यातून त्यांची मुक्तता करावी याच्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करण्यासाठी आलो.
तपास करू, तपासांती निष्पन्न जे होईल त्याप्रमाणे कारवाई होईल.
हो, तपास करा.
जर सहभाग असेल तर निश्चितच कारवाई होईल.
100%.
आणि नसेल तर आम्ही जाणून बुजून काही विनाकारण कारवाई करणार नाही.
100% हीच अपेक्षा आम्हाला.
तपास आहे तो, कारण फिर्याद त्यांनी एकमेकाच्या विरुद्ध दिलेली आहे, त्यामुळे पोलिसांनी काय याच्यात गुन्हा दाखल केलेला नाही, त्यांनी फिर्याद दिली त्याच्यावरून गुन्हा दाखल केला.
आणि पण उद्या जर
त्याच्यामुळे तुमच्या फिर्यादीवरून त्यांच्यावर दाखल आहे, त्यांच्या फिर्यादीवरून तुमच्यावर दाखल आहे.
त्याचा जर त्याचा संबंधच नाही, जर कोणी उद्या कोणाचं नाव सांगायला लागलं मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी मिटवण्यासाठी यावं का नाही यावं?
दोनही पक्षांचं सारखंच म्हणणं असतं ते, त्याच्यामुळे फक्त एकच उत्तर आहे की तपास करू. तपासामध्ये जर संबंध निष्पन्न होत असेल तर कायदेशीर कारवाई होईल आणि नसेल तर 100% विनाकारण कुणालाही काही अडकवलं जाणार नाही.
आज गुन्हा दाखल झाल्यामुळं तो माणूस पळत होता, घरदार सोडून.
अरे गुन्हा तुम्ही केला नाही तर तुम्ही कशाला पळताय? मग अटकच झाली,
मग उद्या जर तुम्ही पोलिसांनी त्यांना अटक केली साहेब, 307चा गुन्हा आहे,
समोरच्या पार्टीवर पण तोच गुन्हा दाखल केलाय ना, त्यांचंही म्हणणं तेच आहे.
नाही नाही, पण हे जे
आता ते थोड्या नंतर ते म्हणतात आम्ही पण येणार आहे,
येऊ द्या ना त्यांना, हे जे मुलं आहे यांच्यावर वार झालेले आहे,
ते म्हणतात आम्ही पण येणार आहे, आमच्यावर खोटा गुन्हा दाखल झाला. मग आता मग त्यांचं खरं का तोच
त्यांना मग वार कोणी केले?
त्याच्याशी आम्हाला हे काहीच घेणं देणं नाही. ते दोन पार्ट्या झाले ना, त्यांच्यावर त्यांनी त्यांचे ते गुन्हे दाखल करावं आमचं मत नाही. फक्त जितू भाऊवर हा नाहक आरोप करून त्यांना जे गोवण्यात आलं,
उपस्थित ते नसताना सुद्धा.
उपस्थित नसताना त्यांचा काही संबंध नाही. ते कार्यकर्ते जे ज्यांनी मार खाल्ला ते कार्यकर्ते कोणाचे, ते काही जितू भाऊचे थोडी.
तपासात निष्पन्न होईल.
त्यांच्याबरोबर झाले वाटलं सर. विनंती आहे आमची. 14 तारखेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण जगामध्ये साजरी झाली. त्याच अनुषंगाने कोपरगावमध्ये सुद्धा अतिशय उत्साहामध्ये ही जयंती साजरी झाली. परंतु दोन गटामध्ये काहीतरी धक्का लागल्याच्या कारणावरून बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालं आणि परस्पराविरुद्ध ते गुन्हे दाखल करण्यासाठी आले. ज्यावेळेस शुभम शिंदे याला फडके हॉस्पिटलमध्ये आणलं होतं आणि मी जयंती आटपून घरी चाललो होतो आणि ज्यावेळेस मी त्या शुभमला बघितलं, पूर्ण तो रक्ताने न्हालेला होता. आणि मी बघितल्याच्या नंतर जितू भाऊ रणशूर यांना फोन केला की असा असा मॅटर झाला. जितू भाऊ त्यांच्या त्या बँडवाल्या लोकांना जेवण चारत होते आणि जितू भाऊ त्या क्षणी तिथं धावत आले. जितू भाऊला याची कल्पना देखील नव्हती. परंतु ज्यावेळेस आम्ही प्रत्येक वेळेस समाजामध्ये काही वाद झाले तर ते मिटवण्यासाठी जितू भाऊ असेल, मी असेल, असंख्य कार्यकर्ते असतील, ते पोलीस स्टेशनला येऊन समाजामध्ये समझोता करून भांडणं मिटवण्याचं काम करतात. त्या दिवशीसुद्धा आम्ही त्याच अनुषंगाने पोलीस स्टेशनला आलो, परंतु समोरची जी पार्टी असेल त्यांनी ब्लॅकमेल करण्यासाठी जितूभाऊ रणशूर यांचं नाव या गुन्ह्यामध्ये टाकलं. परंतु आम्ही पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर अधिकाऱ्यांशी बोललो की साहेब, हे नाव कारण नसताना टाकत आहे, याचा तुम्ही चौकशी करा. जर चौकशीमध्ये जितेंद्र रणशूर जर आढळले तर 100% गुन्हा दाखल करा, समाज पोलीस प्रशासनाबरोबर राहील. परंतु जितूभाऊ रणशूर यांचा कुठलाही दुरन्वय संबंध नसताना त्यांच्यावरची आज 307 सारखा गुन्हा, खोटा गुन्हा दाखल केला. कोपरगाव शहरामध्ये अनेक मारामाऱ्या झाल्या, अनेक भानगडी झाल्या, परंतु तात्काळ 307 हा गुन्हा आजपर्यंत कधी दाखल झाला नाही. परंतु काल आमचं असं मत होतं, पोलिसांनी सुद्धा त्याची शहानिशा करून चौकशी करून हा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. समोरच्या व्यक्तीला पाठीमागे डोक्याला लागलेलं आहे फक्त 2 टाके, त्याचं सर्टिफिकेट नाही, काय नाही, पोलिसांनी 307 गुन्हा दाखल केला. मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज मथुरे साहेब यांना विनंती करण्यासाठी आलो की तो खोटा गुन्हा आहे, तुम्ही त्याची चौकशी करा आणि त्या गुन्ह्यातून जितूभाऊ रणशूर यांना निर्दोष मुक्त करा. जर तसं झालं नाही तर अन्यथा तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची राहील. कारण जर असे कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचं आयुष्य जर उद्ध्वस्त होत असेल तर हे आंबेडकरी समाज कदापि सहन करणार नाही. मग उद्या जलभरो करायची पाळी आली तरी आम्ही जलभरो करू, परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहोत. आम्ही कायद्याचं कधी उल्लंघन होऊ देणार नाही. या हेतूने आज आम्ही शांततेत मथुरे साहेब यांना निवेदन दिलं आणि मथुरे साहेब याच्यात निश्चितच आम्हाला न्याय देतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय भीम.